शुभ हस्ते आपण संजयजी कदम साहेब यांना सदिच्छा द्याव्यात. लवकरात लवकर हे संपूर्ण कार्य धाराशिवकरांपर्यंत पोहोचावं आणि पूर्ण व्हावे यासाठीच्या सदिच्छा आमदार राणाजगजितसिंहजी पाटील साहेब यांच्या वतीनं होत आहे. संजयजी कदम साहेब आणि त्यांच्या संपूर्ण टीमसाठी एकदा जोरदार
मान. टाळ्यांच्या गजरात त्यांचं कौतुक करूया.
मंचावरती आपण बघत आहोत की थेट प्रक्षेपणाद्वारे या सगळ्याच प्रकल्पाचं भूमिपूजन होत आहे.
मान्यवरांना विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं आणि यानंतर मी इथे आपल्याशी संवाद साधण्याची संवाद साधा.
कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं इथं संपन्न होतोय. या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे Administration Capacity Building Commissioner Government of इंडियाचे स्वागत या कार्यक्रमासाठी करूया. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्याच्या महत्त्वपूर्ण आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी आवर्जून उपस्थित असणारे ॲडमिनिस्ट्रेशन कॅपॅसिटी
माननीय गडकरी साहेबांना विनंती करणार आहे की त्यांनी धाराशिव इथल्या काही विकास कामांचं भूमिपूजन करावं, ज्यामध्ये 3 NHAI ची कामं आहेत आणि 2 NHPWD ची कामं आहेत. लातूर रोड जंक्शन साखळी क्रमांक 36/600 सोलापूर येडशी महामार्ग 52 इथे उड्डाणपूल, सोनेगाव जंक्शन साखळी क्रमांक 79/600 सोलापूर येडशी महामार्ग क्रमांक 52 इथे उड्डाणपूल बांधणं आणि सोलापूर येडशी NH 52 Dharashiv बायपासवरील सर्व्हिस रोड. याशिवाय आणखी 2 NHPWD ची कामं आहेत, ज्यामध्ये NH 48B वर तेरणा नदीवरील मोठ्या पुलाचं बांधकाम आणि येडशी ते जावळे NH 63 वर रुंदीकरण आणि मजबूतीकरण करणं. या कार्यक्रमांचं भूमिपूजन इथूनच माननीय गडकरी साहेब डिजिटल पद्धतीनं करतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी धाराशिव इथल्या विकास कामांचं भूमिपूजन करावं.
जोरदार टाळ्यांनी इथल्या विविध अशा प्रकल्पाच्या भूमिपूजनासाठी आपण शुभेच्छा देऊयात, याचं स्वागत करूयात.
Maharashtra के दक्षिण में स्थित लातूर, धाराशिव और सोलापुर जिले अपनी प्राचीन ऐतिहासिक और धार्मिक विरासत के साथ ही प्राकृतिक सौंदर्य के लिए भी प्रसिद्ध है। इन जिलों का ऐतिहासिक, धार्मिक, औद्योगिक और व्यापारिक महत्व है। सड़क परिवहन तथा संपर्क को प्रोत्साहन देते हुए माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में देश के सर्वांगीण विकास को नई रफ्तार देने के लिए माननीय सड़क परिवहन एवं राजमार्ग मंत्री श्री नितिन गडकरी जी यहाँ 3 नई परियोजनाओं का भूमि पूजन करने जा रहे हैं। वे राजमार्ग क्रमांक 52 पर लातूर जंक्शन पर 1.1 किलोमीटर लंबे व्हीकल अंडरपास का निर्माण 26 करोड़ 79 लाख रुपए में किया जा रहा है। लातूर जंक्शन।
या निमित्तानं धाराशिवच्या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मयांक घोष सर यांचीही उपस्थिती लाभलेली आहे. सन्माननीय मयांक या निमित्तानं आवर्जून उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष सन्माननीय
अनेक महत्त्वाचे विषय आपल्या समोर मांडले. धाराशिवसाठी जे 2-3 संबंधित विषय आहेत,
दादा, काय कार्यक्रम होता आणि आपल्या जिल्ह्याला काय त्याचा फायदा होणार?
आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवेचे कामं जे आपल्याला गरजेची होती ती मार्गी लागत आहेत. आदरणीय गडकरी साहेबांनी व्हर्च्युअली त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. आपल्या शहराच्या अनुषंगाने महत्त्वाचा म्हणजे सर्व्हिस रोड, ते सर्व्हिस रोडचं आता जवळजवळ 17 किलोमीटरचं काम होणार आहे आणि स्ट्रीट लाईटचंही काम होणार आहे, त्यामुळे शहराला त्याची मदत होणार आहे. या हायवेवरती 2 ठिकाणी आपल्याला अंडरपासची गरज होती.
कुठून जातो, कुठून जातो, बाईट लागली.
सोनेगावच्या तिथे एक विषय झाला आणि पुढे लातूरकडे जाणारा जो बायपास आहे तिकडे, हे विषय स्वाभाविकच आहेत की आपल्याला गरजेचे होते. त्याचा काही काळापासून पाठपुरावा चालू होता आणि आज कामाची औपचारिक जी आहे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे.
दादा, याच्यावरती विद्यमान खासदारांनी बहिष्कार टाकला. इथं भारतीय जनता पार्टीचे झेंडे लावलेत आणि हा कार्यक्रम घरचा असल्यासारखं ते वावरतात, त्यामुळे आम्ही बहिष्कार टाकतो अशी त्यांनी भूमिका घेतली.
आपण हे कसं आहे, तुम्ही पत्रकार बांधव सगळे इथेच आहात. इथे आल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की झेंडे वगैरे कुठे काही स्टेजवरती काही नाही आहे, मंडपाच्या आत झेंडा नाही आहे. त्यामुळे हा भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम असं उगाचच राजकारण करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. ह्याच्यातलं वास्तव असं आहे की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारने गेल्या 10 वर्षात प्रचंड काम केलेलं आहे आणि हे काम आजच्या कार्यक्रमामधनं धाराशिवकरांना स्पष्टपणे दिसतंय. त्यामुळे जे काम होतंय, सर्वांगीण विकास, गतिमान विकास जो आता आपल्या जिल्ह्यामध्ये व्हायला सुरुवात झाली आहे, त्या अनुषंगाने हा कार्यक्रम आजचा महत्त्वाचा होता. त्याला राजकीय वळण देणं काही योग्य नाही.
दादा, सगळ्या विकास कामाचं जनतेपुढं सरकारच्या वतीनं सादरीकरण केलं जातं, आपण करतो. मात्र ज्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी उमेदवार म्हणजे सगळे केलं जातं, त्या लोकसभेचा उमेदवार डिक्लेअर होत नाही. कधी पण तो सगळ्यांना त्याची
नाही, विषय कसा आहे माहिती आहे, कुठल्याही पक्षाला किंवा गठबंधनाला अजूनपर्यंत उमेदवार डिक्लेअर करता आलेला नाही आहे कुठल्याच. त्यामुळे हा प्रश्न जो आहे तो खरं तर थोडा प्रीमच्युअर आहे, अजून जरा वेळ आहे. दोन्ही आता आपल्या राज्यामध्ये जर विचार केला तर महायुती आणि महाविकास आघाडी त्यांचा अजून जागा वाटपाचा निर्णय व्हायचा आहे, त्याच्यानंतर उमेदवारी ठरणार आहे. त्यामुळे असं घाई करायची आवश्यकता नाही आहे. सक्षम उमेदवार असेल आणि इथली जागा जी आहे ती महायुती अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून येईल, जिंकेल.
भारतीय जनता पार्टी दावा सोडलेला आहे. भारतीय जनता पार्टीचा दावा कायम आहे जागेवरती.
भारतीय जनता पार्टी दावा का सोडेल? सगळ्यात जास्त ताकद या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचीच आहे. परंतु महायुती म्हणून जो काही निर्णय ज्येष्ठ घेतील तोच आम्ही सगळेजण मांडणार आणि अतिशय ताकदीने विक्रमी मताधिक्याने लोकसभेचा खासदार जो आहे तो महायुतीचाच होणार.
तुम्ही इच्छुक आहेत का?
ठीक, घ्या.
पार्टीने संधी दिली तर तुम्ही इच्छुक आहेत?
पक्ष जे ठरवेल, नेतृत्व जे ठरवेल तेच आमच्या पक्षामध्ये होत असतं.
बरं, संधी जर मिळाली, गेल्या वेळेस तुम्ही निवडणूक लढली होती, संधी जर मिळाली तर नेमकं काय प्रेझेंटेशन असेल?
संधी मिळाली की पहिली प्रेस घेऊ आणि पहिलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ.
चलो चलो, thank you.
Ajit Pawar गटाने देखील
दादा, तुम्ही गडकरी साहेबांकडे आजच्या कार्यक्रमानंतर इतर काही
काही विषय जे आहेत ते ऑब्व्हियसली आम्हाला मांडायचे आहेत. त्याचं निवेदन तयार करून मांडू ना. म्हणजे काय स्पेसिफिक होतं का?
नाही.
जिल्ह्याच्या विकासासाठी.
नाही नाही, आपल्याला काही 2-3 गोष्टी आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने, नॅशनल हायवेच्या अनुषंगाने करायच्या आहेत.
थांबा जरा, मी घेतो प्रश्न, बातमी आहे, थांबा थांबा, लक्षात आलं माझ्या.
त्या मी आता नाही पण सांगत, एका लेव्हलपर्यंत विषय आला की सांगतो.
दादा
दोन वेगळे विषय मला मांडायचे, अनायसा सगळे हात असतात.
जी, विषय असा की राजकीय प्रश्न आहे की भारतीय जनता पार्टीत राज्यात तर प्रवेश होतात आहेत, पण जिल्ह्यातून सुद्धा काही प्रवेश होणार आहेत, काय प्रवेश होणार आहेत, काही संपर्क झाला आहे कोणाशी, काय
काय म्हटलं तुम्ही? हो.
कधी होणार आहे?
चित्र असणार आहे सगळं
भारतीय जनता पार्टीमध्ये इन्कमिंग जे आहे ते प्रचंड प्रमाणामध्ये चालू आहे आणि तुम्हाला काही नावं माहिती असतील त्याच्याबद्दल तुम्ही आनंद व्यक्त करताय, परंतु त्याच्यापेक्षा खूप जास्त नावं आहेत जे येऊ इच्छितात जिल्ह्यामधनं, जे येऊ इच्छितात.
जिल्ह्यातून, जिल्ह्यामध्ये?
बघू ना पुढे काय काय होतं.
दादा, पण इनकमिंग मुळे जुन्या लोकांच्या चेहऱ्यावर मात्र थोडं हसू गायब व्हायला.
ठीक.
नाही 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 उलट नाही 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 उलट उलट नाही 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 उलट उलट पक्षाने साधारण भूमिका हीच घेतलेली आहे की लोक जे आहेत ते आपल्या पक्षात यावे.
तुम्ही ऍडजस्टमेंट केलेली आहे.
त्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे काही विचार आहेत, ध्येय धोरणं आहेत, राष्ट्रप्रेमाचा विषय असेल, हिंदुत्वाचा विषय असेल, या बाबतीमध्ये जर त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली तर बिलकुल सगळ्यांनाच इन्कमिंग अलाउड आहे.
दादा 2 दिवसांपासून सुधीर.
बसवराज पाटील आणि सुनील चव्हाणची चर्चा.
गडकरी साहेबांच्या शुभ हस्ते आपण केलं. त्याच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाचा विषय आज आपण घेतला, तो म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या बाबतीतली चर्चा. गडकरी साहेब नेहमी बोलतात, आजही बोलले ते, की रस्त्याच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी आली, परंतु कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून आपल्याला आता रोजगार निर्मिती आणि उत्पन्नाकडे लक्ष द्यावं लागणार आहे. आपल्या जिल्ह्यात एकीकडे पाणी आणून शेतीचा विकास, शेतीवरती प्रक्रिया करणारे उद्योग वाढवणं हा एक भाग आहे आणि दुसरा म्हणजे रोजगार, स्वयंरोजगार निर्मिती, उद्योग आणणं.
कैलास
तिसरा भाग आहे तो म्हणजे पर्यटन. तर उद्योग आणि पर्यटन आणि शेती तिन्हीसाठी रस्ते महत्त्वाचे आहेत. पंतप्रधान गतिशक्ती नावाची योजना आदरणीय मोदी साहेब देशभरात राबवतात, स्वतः ते मॉनिटर करतात.
परदेशी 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 घेऊ मागं.
मोठे प्रकल्प जे आहेत त्याच्या बाबतीमध्ये ही योजना आहे, 500 कोटीच्या वरचे प्रकल्प, वेगवेगळ्या ज्या.
उधर जाओ, बंद कर, उधर जाओ, बंद कर.